मनसे अध्यक्ष राज ठाकरे महायुतीच्या उमेदवारांसाठी कल्याण आणि ठाण्यामध्ये सभा घेणार आहेत. महायुतीचे कल्याणमधले उमेदवार श्रीकांत शिंदे यांनी ही माहिती दिली आहे. नरेश म्हस्के आणि श्रीकांत शिंदे यांना महायुतीकडून उमेदवारी जाहीर झाल्यानंतर त्यांनी राज ठाकरे यांची त्यांच्या घरी जाऊन भेटही घेतली. मुंबईमधील सर्व 6 जागा या महायुती जिंकेल असा दावा मुख्यमंत्र्यांनी केला. त्यांनी मुंबईमध्ये पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांची आढावा बैठक बोलावली. यामध्ये मतदारसंघाचा आढावा आणि प्रचाराची रणनीती ठरवण्यात आली. प्रत्येकानं महायुती धर्म पाळावा, कामाला लागा, पुढील भविष्यासाठी निवडणूक खूप महत्त्वाची असल्याच्या सूचना त्यांनी केल्या. काँग्रेसचे माजी खासदार संजय निरुपम यांचा लवकर शिवसेनेमध्ये प्रवेश होणार आहे. स्वतः मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मुंबईमध्ये ही माहिती दिली. एकनाथ शिंदेंनी मुंबईतल्या लोकसभेच्या तिन्ही जागांचा आढावा घेण्यासाठी बाळासाहेब भवन इथं बैठक घेतली आणि विशेष म्हणजे या बैठकीला संजय निरुपम हजर होते. नाशिकमध्ये महायुतीकडून हेमंत गोडसेंना उमेदवारी जाहीर करण्यात आली. त्यानंतर समता परिषदेचे कार्यकर्ते नाराज झाले. समता परिषदेचे दिलीप खैरे बंडखोरी करण्याच्या तयारीत आहेत. दिलीप खैरे भुजबळांचे अत्यंत विश्वासू सहकारी आणि कट्टर समर्थक आहेत. भुजबळ निवडणुकीच्या रिंगणामध्ये नसल्यानं समता परिषदेच्या पदाधिकाऱ्यांनी नाराजी व्यक्त केली. कोकणामध्ये भाऊबंदकी पाहायला मिळते. सामंत विरुद्ध सामंत असा सामना सुरू झालाय. किरण सामंतांच्या कार्यकर्त्यांनी उदय सामंत जनसंपर्क कार्यालय हा बॅनर हटवून किरण सामंत संपर्क कार्यालय असे बॅनर लावले. त्यामुळे किरण सामंत अजूनही उमेदवारीवरून नाराज आहेत अशी चर्चा तळ कोकणात सुरू आहे. नव्या बॅनरवरून उदय सामंतांचाही फोटो काढून टाकण्यात आला आहे. संभाजीनगरमध्ये महाविकास आघाडीचे उमेदवार चंद्रकांत खैरे यांना 6 वेळा नमाज पठण केलं तरी त्यांना मतं मिळणार नाहीत असा दावा संभाजीनगरचे महायुतीचे उमेदवार संदीपान भुमरे यांनी केला. खैरेंच्या नमाज पठणाच्या व्हिडिओवर भुमरेंनी हा टोला लगावला. मुस्लिम समाज आपल्यालाच मतदान करेल असा विश्वास त्यांनी यावेळी व्यक्त केला. शिंदेंच्या शिवसेनेच्या मुंबईतील उमेदवारावरून अनिल परब यांनी भाजपवर टीका केली आहे. किरीट सोमय्या यांची भ्रष्टाचाराचे आरोप केलेल्या यामिनी जाधव, रवींद्र वायकर यांना उमेदवारी देण्यात आली आहे. त्यामुळे भाजपला हा भ्रष्टाचार मान्य होता का असा सवाल उपस्थित करत सोमय्यांना स्टार प्रचारक करा अशी खोचक टीका अनिल परब यांनी केली. अहमदनगरमध्ये महायुतीच्या सभेतील गोंधळाचा व्हिडिओ व्हायरल झाला. देऊळगाव सिद्धी इथं एका नागरिकानं सुजय विखे पाटलांना जाब विचारला. कोरोना काळात तुम्हाला फोन केला, तुम्ही फोन उचलला नाही, उपचाराअभावी माझी आई गेली असं त्यांना सांगितलं. मात्र सुजय यांच्या कार्यकर्त्यांनी त्याला बाजूला नेत यावर पडदा पाडण्याचा प्रयत्न केला. सातारा जिल्ह्यातल्या काँग्रेसचा मोठा नेता लवकरच भाजपमध्ये प्रवेश करणार असल्याचा गौप्यस्फोट वंचित बहुजन आघाडीचे सर्वेसर्वा प्रकाश आंबेडकर यांनी कराडमध्ये केला. या नेत्याला राज्यपाल व्हायचे असा दावा आंबेडकरांनी केला. वंचितच्या उमेदवाराच्या प्रचारासाठी कराडमध्ये ते आले होते आणि त्यांच्या या विधानामुळे आता चर्चा रंगली आहे.
रत्नागिरीमध्ये वंचितची सभा आयोजित करण्यात आलेली होती आणि प्रकाश आंबेडकर सभेला अचानक गैरहजर राहिले, त्यामुळे प्रकाश आंबेडकरांचा दौरा रद्द का झाल्याची चर्चा रंगली. तर यावेळी कडक उन्हामुळे कार्यकर्ते खुर्च्यांवर न बसता झाडाच्या आडोशाला बसले आणि खुर्च्या रिकाम्याच राहिल्या. शिर्डी लोकसभेचे महायुतीचे उमेदवार सदाशिव लोखंडे यांच्या प्रचार कार्यालयाचं उद्घाटन झालं. यावेळी महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील, राष्ट्रवादीचे आमदार आशुतोष काळे उपस्थित होते. भाजपच्या माजी आमदार स्नेहलता कोल्हे गैरहजर होत्या, त्यामुळे विखे आणि कोल्हेंमधल्या पक्षांतर्गत संघर्ष समोर आला. नरेंद्र मोदी हे शाहू महाराजांचा वारसा पुढे घेऊन जात असल्याचा दावा भाजप नेते समरजित घाटगे यांनी केला. नरेंद्र मोदींची कोल्हापुरातली सभा छत्रपती शाहू महाराजांच्या गादी विरोधात असल्याची टीका विरोधकांनी केली. त्याला समरजित घाटगे यांनी उत्तर दिलं.
मोमेंटो देऊन आदरणीय प्रधान.
भटकती आत्मा या राजकीय वादात आता रामदास आठवलेंनी सुद्धा उडी घेतली आहे. नरेंद्र मोदींचा महाराष्ट्रात भटकतो आहे आत्मा, कारण आम्हाला करायचा आहे महाविकास आघाडीचा खात्मा, अशी कविता करत रामदास आठवलेंनी महाविकास आघाडीवर निशाणा साधला.
त्यामुळं रोज बोगस आरोप करा, लोकशाहीमध्ये कोणाचं कोण बंद करू शकत नाही. पण नरेंद्र मोदी.
महायुतीचे कोल्हापूरचे उमेदवार संजय मंडलिक यांच्या प्रचारासाठी कागलमध्ये झालेल्या प्रचारसभेत एक गंमत पाहायला मिळाली. पंतप्रधान म्हणून तुम्ही देश कुणाच्या हातात देणार असा प्रश्न या सभेत केल्यावर व्यासपीठाजवळ थांबलेल्या एका तरुणानं चक्क राहुल गांधी असं म्हटलं आणि यावर व्यासपीठावरील नेत्यांसह सभेला जमलेले लोकसुद्धा हसू लागले. राज्यात सूर्य अक्षरशः आग ओकतोय. सगळीकडे तापमानात प्रचंड वाढ झाली आहे. कडक उन्हामुळे नागरिक हैराण झाले. सर्वाधिक पारा सोलापूरमध्ये 44 अंशांवर गेलाय. जेऊरमध्ये तर 44.5 अंश सेल्सिअस इतकं तापमान नोंदवलं गेलंय. मुंबईचा पारा 34.1 अंश आणि मुंबई उपनगरात 38.4 अंश सेल्सिअस इतकं तापमान नोंदवलं गेलंय. मे महिन्याच्या सुरुवातीला जालना जिल्ह्यातल्या 7 मध्यम आणि 57 लघु प्रकल्प कोरडे पडले. जालना शहराला पाणीपुरवठा करणारा घाणेवाडी तलाव सुद्धा कोरडा ठाक पडलाय. जिल्ह्याचा पाणी प्रश्न गंभीर झालाय. सध्या शहराला जायकवाडी योजनेतून दर 12 दिवसांनी पाणी पुरवलं जातं. त्यामुळे मे महिन्यामध्ये हा पाणी प्रश्न आणखीनच पेटण्याची शक्यता आहे. वाशिमच्या वानोजामधील प्रादेशिक जंगलामध्ये कृत्रिम पाणवठ्याची निर्मिती करण्यात आली. या पाणवठ्यामध्ये वनविभाग वेळोवेळी टँकरनं पाणी भरतं, त्यामुळे वन्यजीवांची पाण्यासाठी होणारी भटकंती थांबण्यास मदत होणार आहे. सलमान खान घर गोळीबार प्रकरणातील आरोपी अनुज थापनं या आत्महत्या केली. पोलीस कोठडीत आत्महत्या झाल्यानं त्याचा आता तपास राज्य सीआयडी करणार आहे. अनुजनं चादरीच्या मदतीनं गळफास घेऊन आत्महत्या केल्याचं समोर आलंय. सलमान घरावर गोळीबार प्रकरणात अनुज थापननं हत्यारं पुरवल्याचा आरोप होता, तरी हत्या असल्याचा आरोप त्याच्या नातेवाईकांनी केला आहे.
महादेव ॲप बेटिंग प्रकरणामध्ये साहिल खान याची पोलीस कोठडी 7 मे पर्यंत वाढवण्यात आली. तपासामध्ये साहिल खान अजिबात सहकार्य करत नसल्याचं यावेळी क्राईम ब्रांचच्या अधिकाऱ्यांनी सांगितलं. त्यासाठी वाढीव पोलीस कस्टडीची मागणी पोलिसांनी केली. साहिल हा सेलिब्रिटी आहे आणि तो फक्त महादेव ॲप प्रमोट करत असल्याचं त्याच्या वकिलांनी सांगितलं. चंद्रपूर शहरात अवैध सुगंधी तंबाखूचा साठा पोलिसांनी पकडला. मिळालेल्या माहितीनुसार पोलिसांनी महेश गुप्ताच्या घरी धाड टाकली. 2,14,000चा मुद्देमाल हस्तगत केला. पोलिसांनी महेश गुप्तासह जयसुख ठक्कर या अट्टल तंबाखू तस्कराला अटक केली. दुसऱ्या कारवाईत पोलिसांनी एका किराणा दुकानातून 4 लाखांचा तंबाखू जप्त केला. मुंबईमध्ये सीएसएमटी स्थानकात पुन्हा एकदा लोकलचा डबा घसरला. लोकल रिकामी असल्यानं मोठा अनर्थ टळला. या अपघातामुळे पुन्हा हार्बर मार्गाचे वडाळा ते सीएसएमटी दरम्यानची वाहतूक ठप्प झाली. विशेष म्हणजे सोमवारी दुर्घटना घडलेल्या ठिकाणी पुन्हा अपघात झाला. सोमवारी ज्या ठिकाणी लोकल घसरली त्याच ठिकाणी ब्लॉक घेऊन चाचणी करण्यात येत होती. डोंबिवलीमध्ये गर्दीमुळे लोकलमधून पडून एका प्रवाशाचा मृत्यू झाला. डोंबिवली ते मुंब्रा रेल्वे स्थानकादरम्यान राहुल आष्टेकर या प्रवाशाचा मृत्यू झाला. गेल्या 7 दिवसातील गर्दीमुळे लोकलमधून पडून आता हा तिसरा बळी गेला आहे. कडाक्याच्या उन्हाचा आता गाड्यांना सुद्धा झळ बसू लागली आहे. वाशिम जिल्ह्यातल्या कारंजा महामार्गावर पेडगावात उन्हामुळे एका चारचाकी गाडीनं अचानक पेट घेतला. चालकाला वेळीच लक्षात आलं आणि त्याने गाडी महामार्गाच्या कडेला लावली. सर्व प्रवाशांना खाली उतरवलं. मात्र या आगीमध्ये कार जळून खाक झाली. छत्रपती शिवाजी महाराजांची लंडनच्या म्युझियममधून येणारी वाघनखं महाराष्ट्रात 10 जूनच्या आसपास येण्याची शक्यता आहे. निवडणूक आचारसंहितेमुळे महाराष्ट्रातील हा सोहळा लांबल्याचं सांस्कृतिक कार्यमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी सांगितलं. राज्याभिषेक सोहळा इंग्रजी कॅलेंडरप्रमाणे 6 जूनला आहे, तर पंचांग तिथीप्रमाणे 20 जूनला आहे.
2 दिवस इकडे तिकडे आणि निवडणूक आयुक्ताकडून आम्हाला मान्यता आली की ते पत्र आम्ही.
भारतीय नौदलानं ओडिशाच्या बालासोरमध्ये सुपरसॉनिक मिसाईलचं यशस्वी परीक्षण केलं. Supersonic missile assisted release of torpedo अर्थात स्मार्ट असं या मिसाईलचं नाव आहे आणि या मिसाईलमुळे पाणबुडीचा अचूक वेध घेता येणार आहे. विशेष म्हणजे ही मिसाईल पूर्णपणे भारतीय बनावटीचे. डीआरडीओनं ट्विटरवरून या प्रक्षेपणाचा व्हिडिओ शेअर केला. संसद भवनाच्या सुरक्षेसाठी एनएसजी कमांडोंनी मॉक ड्रिल केलं. एनएसजी टीमनं संसद भवनाच्या परिसरात पॅराशूट उडवून हवाई सर्वेक्षण केलं. काही दिवसांपूर्वी याच ठिकाणी एनएसजीनं कमांडोनं हेलिकॉप्टरनं संसद भवनावर उतरवलेलं होतं. उत्तर मुंबईमधून भूषण पाटील यांना लोकसभेची उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. भूषण पाटील आज आपला उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत. त्यामुळे उत्तर मुंबईत भाजपचे पियुष गोयल आणि काँग्रेसचे भूषण पाटील यांच्यामध्ये सामना रंगणार आहे. आपण स्थानिक असल्यामुळे आपणच ही निवडणूक जिंकणार असल्याचा दावा पाटील यांनी केला.
भिवंडीतले काँग्रेसचे कार्यकर्ते कोड्यात पडलेत. प्रदेशाध्यक्ष नाना पटोलेंनी ठाणे काँग्रेस जिल्हाध्यक्ष दयानंद चोरघे यांची नाराजी दूर केली. तसंच काँग्रेसनं शरद पवार पक्षाच्या उमेदवाराला पाठिंबा जाहीर करायला बदलापूरमध्ये पत्रकार परिषद घेतली. मात्र कार्यकर्त्यांनी आग्रह केला तर आपण उमेदवारी अर्ज दाखल करू असं चोरघे म्हणाले.
कारण तो कार्यकर्ता मी नाही. तुम्हाला माहिती सांगतो, तो कार्यकर्ता मी नाही. फॉर्म भरायचा आणि काढायचा. एकदा फॉर्म भरला तर मी कुणाच्या बापाला पण ऐकणार नाही.
जळगावमध्ये ठाकरे पक्ष विरुद्ध वंचित बहुजन आघाडी असा संघर्ष रंगला.
मग निवडणूक येणार.
जळगावमध्ये वंचितचा उमेदवार हा भाजपची बी टीम असल्याचा आरोप ठाकरे पक्षाचे जळगाव संपर्क प्रमुख संजय सावंत यांनी केला. सावंत यांनी हे सिद्ध केलं नाही तर त्यांच्या उमेदवारांना राजीनामा देण्याचं आव्हान वंचितचे उमेदवार युवराज जाधव यांनी दिलं.
आणि जळगाव जिल्ह्यातून जास्तीत जास्त प्रमाणाने आपल्याला.
अनुपमा या मालिकेतून घराघरात पोहोचलेले अभिनेत्री रुपाली गांगुली यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. यावेळी भाजपचे महासचिव विनोद तावडे यांच्या उपस्थित यावेळी होते. तर या दरम्यान रुपाली गांगुलीनं मोदींचे आभार मानले.